राजा माननीय शरदचंद्र चे पवार साहेबांनी धिरुड लोकसभा मतदार संघासाठी निपुण उमेदवार दिलेला आहे हा उमेदवार खासदार साहेब चवकार मारण्याची भाषा करू नका तुमचा त्रिफळा उडवल्याशिवाय राहणार ना नाही आणि आमच्या आंबेगाव शिरूर मतदार संघाची शिलेदाराला काय प्रश्न नव्हतं अच्छे सिरत पावर भाई भाई की चला तो राव दादा Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ không bỏ lỡ तुम्हाला विनंती आहे की समोर राजकारणाचा स्तर जरी घसरला तरी माझी असल्याला विनंती आपण राजकारणाचा स्तर जोडूया नको तर ते इच्छित आहेत त्यांच्यावर विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो तुटारी वाजवणारा माणूस या चिन्हांसोबतचं पटन दाखवून तुमच्या मतांचा आशीर्वाद द्या धन्यवाद जय श्री